बंटी बबलीवर कडक कारवाईचे लेखी पत्र पोलिसांनी दिल्याने आरपीआयचे बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित रिपब्लिकन योद्धासाठी आशुतोष वाकमुडे सातारा जिल्हा प्रतिनिधी नाही महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण राज्याच्या बाहेर इतर राज्यांमध्ये हजारो कोटीचा गाठा घालणारी साताऱ्यातली बंटी बबली म्हणजे पवार आणि गणेश गायकवाड यांना सातारा पोलीस पाठीशी घालताय तो तपास सी बी आय सी आय डी आय डी किंवा ईडीकडे वर्ग करावा म्हणून आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली होती काल धरणे आंदोलनाचा पहिला दिवस होता आज धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आजच्या दिवसाचं कालच सातारा शहर पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब यांनी बोलावून घेतलं आणि साधक बादक या विषयावरती चर्चा केली आणि चर्चा अगदी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत <coughs> हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नैतिक विजय आहे कारण इतका गंभीर प्रकार सातारा पोलीस अगदी टिपिकल का घेत आहेत सातारा पोलिस याला किरकोळ स्वरूप का देत आहेत याच्या पाठीमागं बोलवतो घरी कोण आहे याच्या पाठीमागं राजकीय वर्धा हस्त कुणाचा आहे या सगळ्या गोष्टीची चिरपाड होण्यासाठी हा तपास वरच्या स्तरावर जाणं अपेक्षित होतं कारण तीन तीन तक्रारदार इथं तक्रार द्यायला तयार तयार असताना पोलीस मात्र पोलीस कर्मचाऱ्याला फिर्यादी करतायत आणि वरण पोलीस आव्हान करतायत की ज्यांची फसवणूक झाली त्यांनी येऊन आमच्याकडे संपर्क साधावा आणि तक्रार दाखल करावी दाकर पण प्रत्यक्षात दिलीप बांबड गोरख मरड अमरजीत भोसले हे तक्रार द्यायला गेल्या दीड वर्षापासून धडपडत आहेत त्यांची तक्रार द्यायची घ्यायची तसली भगवानराव निंबाळकर सारख्या अधिकाऱ्यांनी घेतली नाही त्यांची तक्रार न घेता वरवरच्या पोकळ गप्पा मारण्याची भूमिका पोलिसांनी का घेतली म्हणून आम्ही ताटर भूमिका घेतली की हा गुन्हा म्हणावा एवढा साधा सोपा नाही या गुन्ह्यामुळे मध्ये दे भारत देशाची राजमुद्रेचा वापर झालेला आहे पंतप्रधानांची डुप्लिकेट सही राष्ट्रपतीची डुप्लिकेट सही राज्यपालाची डुप्लिकेट सही राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराची डुप्लिकेट सही गृह गृहराज्यमंत्र्याची डुप्लिकेट सही या सह्यांचा बोगस वापर करून भाग्रेट तयार केलेला आहे हे डॉक्युमेंट कुठल्या पी तयार केले या प्रमाणे आणि किती लोकांना डॉक्युमेंट तयार करून दिलेत मग या प्रमाणे डुप्लिकेट नोटा तयार करण्याचा कारखाना जर सुरू नाही ना, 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 ना हा संशय येतो या गोष्टीची पाळीमुळं पाकिस्तान दुबई किंवा परराज्यत्तर देशात तर नाहीत ना हा संशय निर्माण होतो कारण या प्रकरणामध्ये एक विधान परिषदेचा माजी सभापती वरद असणारा हा गोरधंदा सुरू आहे मात्र त्याला दुसऱ्यांदा आणखी पुण्यामध्ये असणारा उपायुक्त याच्या पाठबळावरती सगळी घटना चालू आहे कारण त्या उपायुक्ताच्या बायकोच्या अकाउंटवरती एक कोटी तीस लाखाचे व्यवहार झालेले आहेत हे आम्ही ओरडून सांगतोय मात्र सातारा पोलीस ते तपासण्याची तो साधी तस्ती येत नाही म्हणजे एवढा भयंकरणी विचित्र प्रकार आहे या सगळ्या प्रकाराच्या अग्रस्थानी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तत्कालीन भगवानराव निंबाळकर किया या आहेत राहुल गाडगे आहेत यांची खातीने चौकशी झाली पाहिजे कारण मुंबईमध्ये बोर्डिंगची साईज वाढवण्यासाठी एक पी आय सही करतो परवानगी देतो आणि त्याच्या बायकोच्या अकाउंटवरती पंचेवीस लाख रुपये जमा होतात भगवानराव निंबाळकरांच्या अकाउंटवरती त्यांच्या बायकोच्या अकाउंटवरती किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या अकाउंटवरती किती रक्कम जमा झालेली आहे की जी रक्कम हिनी बांबळ गोरख मरळ आणि रेवण भोसल्यावरती खंडीचा गुन्हा दाखल करण्याचं बक्षीस म्हणून दिलं गेलं त्याची तपासणी होणं गरजेचं आहे तेवढ्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा त्याच्यामध्ये दोन नंबरवाले बरेच अडकलेले आहेत म्हणून आम्ही तीव्र आंदोलनाची भूमिका घेतली की मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातारा सिटीचे निंबाळकर जे साहेब यांनी लेखी पत्रव्यवहार आम्हाला केलेला आहे आणि त्या पत्र व्यवहारामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे करणे आंदोलन स्थगित करण्याबाबत आणि त्यांनी उल्लेख केलेला आहे चर्चेच्या अनुषंगाने फिलिप जॉन बांबळ अमरजित संभाजी भोसले व गोरख जगन्नाथ मरण यांचे सांगणेप्रमाणे जबाब नोंद करण्यात येतील हे तरी थी स्पष्टपणे आणि आज रोजी चार तारखेचा पत्र व्यवहार केलेला आहे त्यामुळं वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र बसके साहेबांच्या या पत्राचा मान राखून काही अंशी रिपब्लिकन पार्टी जिल्ह्याचं समाधान झालं असं ग्रही धरून पश्चिम महाराष्ट्र महासचिव संप चंद्रकांतदा कांबळे जिल्हा महासचिव सुहास बोरे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी दस्ते मामा अल्पसंख्याक आघाडी जिल्हा अध्यक्षांनी पीडित तुम्ही बांबळ आमचे नाता भाऊ सातारा शहराध्यक्षा रेखा सक्ते त्यांच्या कार्यकर्त्या आणि रिपब्लिक गोंधा युट्यूब चॅनलचे पत्रकार विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे आम्ही सर्वांनी आज रोजी हे बेविरोध धरण्यावर तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे नव्हे तात्पुरतं स्थगित केलेला आहे मात्र या प्रकरणाची व्याप्ती बघता कश्मीरा पवारच्या आईची कश्मीरा पवारच्या बापाची गणेश पवारची कश्मीरा पवारची भगवानराव निंबळकरांची राहुल खाडेची पुन्हा उपायुक्त त्याची त्याच्या बायकोची या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नातेवाईक स्थावर आणि जंगम मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि सगळ्यात मोठं म्हणजे बड्यानी बाबमी म्हणजे कश्मीरा पवार आणि गणेश गायकवाडवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही जर प्रक्रिया गेल्या आठ दिवसामध्ये सातारा पोलीस चौकीने खेळण्यासाठी सातारा शेतपीआयने केली नाही मात्र आज रोजी आम्ही आंदोलन पुन्हा एकदा राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा मुख्यमंत्री गृहराज्यमंत्री किंवा या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर दहा तारखेच्या नंतर कोणत्याही क्षणी कारण कामकाजच्या वेळेत बेमुळ धरणी आंदोलनाला सुरुवात केली जाईल याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यायची जय भीम जय भारत जय शिवराय संविधान